Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
शिर्डी पुन्हा एकदा हादरली. 2 शिर्डी संस्थांमधल्या कर्मचाऱ्यांवरती प्राणघातक हल्ला झाल्यानंतर त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तेथील नागरिकांनी रस्ता रोको करत या घटनेचा तीव्र असा निषेध केलेला आहे. मागेच सुजय विखे पाटील यांनी शिर्डीमध्ये गुन्हेगारी का वाढली याच्यावरती वक्तव्य केलं होतं. पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी मोठी कारवाई मोहीम सुरू केलेली आहे. पुन्हा एकदा शिर्डी हादरलेला आहे. मोठा क्राईम शिर्डीमध्ये घडत असून हल्लेखोरांनी चाकूने वार केले असून त्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. एक जण गंभीर असा जखमी असून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. एकंदरीतच शिर्डीमध्ये गुन्हेगारीला पोलिसांचा वचक राहिलेला नाही असं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. एवढ्या भयंकर अशा घटना शिर्डीमध्ये का घडताय? दिवसेंदिवस दिवसाढवळ्या खून होत आहे. पोलिसांचं त्यावरती वचक नाही आहे का, असे प्रश्न जनतेच्या मनामध्ये पडत आहे. तेथील नागरिकांना या घटनेबद्दल काय वाटतंय? तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.